साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपतर्फे सत्यजित कदम यांना उमेदवारी मिळण्यासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना प्रत्यक्ष भेटून मागणी केली आहे. मागील निवडणुकीमध्ये प्रयत्न अपुरे पडले, परंतु यंदा तसं होणार नाही असं आश्वासन नव्हे तर अभिवचन देतो, कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी निर्धार मेळाव्यामध्ये म्हटलंय. देवळाली प्रवरा इथे भाजप कार्यकर्त्यांच्या निर्धार मेळाव्यामध्ये कदम बोलत होते. अध्यक्षस्थानी धोंडीभाऊ मुसमाडे हे होते. देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मुरलीधर कदम, गोरख मुसमाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, सचिन ढूस, शहाजी कदम, संतोष चव्हाण, शिवाजी मुसमाडे तसेच सोपान शेटे, सोपान भांड, संदीप खुरुद, रफिक शेख, दीपक त्रिभुवन, राजेंद्र चव्हाण, बाबासाहेब वाळुंज, संभाजी कदम, पोपट खाडे, अनिल येवले, कारभारी खोळे, सोपान मुसमाडे, बाळासाहेब मुसमाडे, मुकुंद चव्हाण, विजय खळेकर, अल्लाउद्दीन शेख आदी या ठिकाणी उपस्थित होते. माजी आमदार कदम म्हणालेत की भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, रक्षा खडसे यांची भेट घेऊन सत्यजित यांना उमेदवारीची मागणी केली आहे. यावेळी मी मागे हटणार नाहीये. सत्यजित आमदार झाल्यानंतर बंद पडलेला राहुरी साखर कारखाना पुन्हा सुरू करू, कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं कदम यांनी म्हटलंय. कार्यकर्ते भावना व्यक्त करताना म्हणाले की मागील निवडणुकीमध्ये सत्यजित यांना आमदार होण्याची संधी होती, परंतु शेवटच्या क्षणी पक्षानं उमेदवारी नाकारली. त्यावेळी तीन पिढ्यांपासून भाजपशी एकनिष्ठ असल्यानं माजी आमदार कदम यांनी मुलगा सत्यजित यांना बंडखोरी करण्यापासून रोखलं. त्यावेळी भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचा पंचवीस हजार मतांनी पराभव झाला आणि भाजपनं जागा गमावली. आता पुन्हा भाजपला जागा खेचून आणायची संधी आहे. त्यासाठी सत्यजित कदम यासारख्या उच्च शिक्षित तरुण उमेदवाराची गरज आहे. आता पक्षानं उमेदवारी नाकारली तरी थांबायचं नाही, चिन्ह कोणतंही असो, जीवाचं रान करू, सत्यजित यांना निवडून आणू असं काही कार्यकर्त्यांनी म्हटलंय. तर सत्यजित कदम म्हणालेत की माजी आमदार कर्डिले यांनी दोन तीन मतदारसंघात चाचणी सुरू केली आहे, त्यामुळे राहुरी मतदारसंघामध्ये निवडणूक लढविण्याचा निर्धार केलाय. त्यांना भेटून दीड तास चर्चा केली, मी इच्छुक असल्याचं सांगितलं. आता एवढं वर्ष थांबलोय तर कमळ चिन्हावरच लढणार. भाजपपासनं मुस्लिम मतदार दुरावले असले तरी त्यांच्याशी माझे चांगले संबंध असल्यानं ते माझ्याबरोबर आहेत. राहुरी तालुक्यातील सर्वपक्षीय विकास मंडळांनी माझ्या मागे उभं राहावं. विकास मंडळाचे पुनर्जीवन होईल. जीवाभावाच्या कार्यकर्त्यांची यंत्रणा आहे. राहुरी मतदारसंघात पुन्हा भाजपचा आमदार व्हावा हीच प्रामाणिक इच्छा आहे, असेही कदम यांनी म्हटलंय. या प्रसंगी प्रकाश संसारे यांनी प्रास्ताविक केले तर सूत्रसंचालन सचिन ढूस यांनी केलंय.
आज या ठिकाणी देवळाली प्रवरा शहरामध्ये देवळाली प्रवरा शहरातील व राहुरी फॅक्टरी परिसरातील सर्व नागरिक, गावकरी मंडळी, युवक, कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी राहुरी पाथर्डी नगर या विधान मतदार विधानसभा मतदारसंघासाठी सत्यजित दादांनी उमेदवारी करावी का यासाठी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी देवळाली प्रवरा शहरातील व राहुरी फॅक्टरी परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले होते. या मेळाव्याच्या दरम्यान अनेकांनी आपले मत या ठिकाणी स्पष्टपणे मांडले. या ठिकाणी स्पष्ट मत मांडताना दादांनी राहुरी पाथर्डी नगर या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करावी असा एक सूर आला आणि या सर्व नागरिकांनी या ठिकाणी एकमुखी मागणी अशी आदरणीय मा- माजी आमदार चंद्रशेखर कदम पाटील यांच्याकडे केली की भाऊ तुम्ही उमेदवारी घेऊन या. सत्यजित दादांच्या उमेदवारी मिळाल्यानंतर सत्यजित दादांच्या प्रचारासाठी आम्ही सर्वजण गावकरी मंडळी एक जीवाने यासाठी आम्ही धावपळ करू आणि सत्यजित दादांचा या ठिकाणी विजय मिळवून आणू असा विश्वास या ठिकाणी आम्हाला सर्व गावकरी मंडळींनी या ठिकाणी दिलेला आहे.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.